वसमत नगर परिषदेमार्फत 18 मार्च 2093 रोजी नगर परिषदेत ठराव घेऊन हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी नगर परिषदेची पंचायत समिती कार्यालय परभणी रोड चौक जवळील 10 बाय 10 फुटाची जागा यापूर्वीच दिली असून ही जागा नगर परिषदेने तत्कालीन नगराध्यक्ष अब्दुल हाफिज अब्दुल रहमान यांनी पुतळा समितीच्या ताब्यात दिली आहे. तरी नियोजित जागेवर पुतळ्याचे भूमिपूजन करून नामफलक लावण्यात येऊन जागेवर कंपाऊंड तार फिनिशिंग करण्यात येत आहे. तरी तार फिनिशिंगसाठी परवानगी देऊन सहकार्य करावे ही विनंती या आशयाचे निवेदन स्वर्गीय वसंतराव नाईक पुतळा स्मारक समिती यांच्यातर्फे नगर परिषद या ठिकाणी देण्यात आले आहे.
हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांची पुतळ्याची नियोजित जागा पंचायत समिती कॉर्नरला तत्कालीन अध्यक्ष अब्दुल रहमान साहेबांनी दिलेली आहे. ठराव क्रमांक पण पास झालेला आहे. ती जागा आता आम्ही ताब्यात घेतलेली होती, मध्यंतरी अतिक्रमण हे केलं. आजच्या शिवसाहेबाचे आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी ते अतिक्रमण काढलेलं आहे. त्या ठिकाणी आज आम्ही हरितक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्याच्या नियोजित जागेचे भूमिपूजन करीत आहोत. सहकार्य करावे हीच नम्र विनंती. परंतु शिवसाहेब कार्यालयात नसल्यामुळे आम्ही परत जात आहोत. हे दिलेला पुरावा या ठिकाणी दाखवित आहोत, एवढंच.
नियोजित आलेली आहे, केलेली आहे. त्या संदर्भात आम्ही शिवसाहेबाला या ठिकाणी निवेदन द्यायला आलो होतो, परंतु शिवसाहेब आम्हाला भेटलेले नाहीत. तर ती जागा त्या जागेचं भूमिपूजन आम्हाला करायचं आहे.
मागे येईन तर आता मोबाईल जायला मध्ये.
1993मध्ये तत्कालीन नगराध्यक्ष अहमद हाफीज यांच्या काळामध्ये ती आम्हाला जागा दिलेली होती आणि आमचं पोझिशनसुद्धा होतं, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये तिथं हे केलेले पार्टी लावलेले आहेत, तर ते आता काढलेले आहेत. तर त्याच्याच ठिकाणी आम्हाला भूमिपूजन करायचं आहे. त्यासाठी आम्ही शिवसाहेबाकडे आलो होतो आणि शिवसाहेबाला निवेदन दिलेलं आहे, पण शिवसाहेब नसलेलं आम्ही रिसिप्ट दिलेले आहे आणि रिसिप्ट घेतले. याच्यानंतर आम्ही तिची भेट घेणार आहोत. त्यांच्याच याच्या खाली अंडरखाली आम्हाला ते तार फिनिशिंग करायचं आहे. त्यांनी आम्हाला सहकार्य करावं अशी आम्ही आमच्या बंजारा समाजाच्या वतीने आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.